नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भक्तीच्या परसबागेमध्ये खूप दिवसांनी आपण असे भेटतोय. मी आता उभी आहे आपल्या बेलाच्या झाडाजवळ. बेलाचा वृक्ष आपण पाहतोय किती उंच उंच झालाय. सध्या पानगळ सुरू आहे, शिशिर ऋतूचं आगमन होत आहे. पण आज आणखीन एक वनस्पती दाखवण्यासाठी विशेष या ठिकाणी आपण भेटतोय. आता जर हे पाहाल आपण अगदी खोडापासून जर हे झाड पाहाल तर तसं नाजूक खोड आहे, पातळ खोड आहे, म्हणावं तितकं ते जाड झालेलं नाही, परंतु खोडावर आपल्याला काटे दिसत आहेत आणि पुढे पानही दिसत आहेत आपल्याला. आवर्जून हे झाड ठेवलं होतं बागेत. हे झाड जेव्हा नव्याने उगवलं, कल्पना नव्हती कशाचं आहे. वांग्यासारखी पानं दिसत होती. हे बघा, पानं अगदी वांग्यासारखी आहेत, त्याचे काटे वांग्यासारखे आहेत आणि त्याला नंतर जी फुलं आली ती सुद्धा खरंच वांग्यासारखी आहेत. म्हणून आम्हाला आधी असं वाटलं की हे रानवांगं असलं पाहिजे, परंतु त्याचा विस्तार आपण जर पाहाल तर बघा, कंपाऊंडपेक्षाही ते एकतर उंच झालंय, नाजूक खोड आहे, त्याला आधाराची गरज आहे, परंतु अनेक फांद्या त्याला फुटल्या आहेत, काही फांद्या अगदी मोडल्या आहेत सुद्धा, परंतु प्रत्येक फांदी फांदीतून ही अशी फुलं आणि फुलांनंतर ही अशी छोटी छोटी फळं येत आहेत. मला आधी असं वाटलं होतं की ही फळं थोडीशी आपण काही दिवस ठेवल्यावर मोठी होतील, परंतु ती मोठी होत नाही आहेत. एकदा दोनदा आपण त्याची भाजीसुद्धा केली आहे. अरे, एवढं सगळं करताना मी तुम्हाला सांगायचीच विसरून गेले की हे झाड नक्की कशाचं आहे. तर हे झाड आहे एक रानभाजी आहे, ही रान वनस्पती आहे, परंतु शहरात भक्तीच्या परसबागेमध्ये मात्र ती आपोआप उगवली आहे. तिचं नाव आहे, ऐकून हसाल, परंतु तिचं तेच नाव आहे. आम्ही खूप जणांना विचारलं, तिचं नाव आहे चिचुरडा. आता हे चिचुरडा नेमका काय प्रकार आहे तो जेव्हा आपण पाहिला तर त्याला ही अशी छोटीशी छोटीशी चिनी चिनी फळं येत आहेत त्याला, आणि म्हणून कदाचित त्याला चिचुरडा किंवा चिचुरडी असं म्हणतात. तर आता नेमकं ह्या चिचुरड्याचं करायचं काय, तर बरेच दिवस ती फळं तशीच ठेवली, काही माहिती घेतली आदिवासी मित्रमैत्रिणींशी आपण ही माहिती जेव्हा शेअर केली तेव्हा त्यांनी म्हटलं की ही चिचुरडा आहे आणि चिचुरड्याच्या या फळांचा खूप चांगला ठेचा म्हणजे चटणी केली जाते. तर ही फळं एवढीच होतात, आपण हे किती दिवस ठेवलं तरी त्याच्यापेक्षा मोठी होत नाहीत, उलट ती पिकतात, पिवळसर होतात. आणि म्हणून आपण ही सगळी फळं आता काढूयात आणि त्याची चटणी करूयात. पण चटणी करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायला आवडेल की निसर्गात कोणतीच गोष्ट ही टाकाऊ नसते. तसंच आपल्या बागेत आलेलं हे झाड, खरं तर इतर झाडांना त्याने गर्दी केली आहे, परंतु हे झाड आपण आवर्जून ठेवलं आहे. या झाडाचा आपल्याला या चटणीचा विशेषतः डोळ्यांना खूप चांगला फायदा होतोय. साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यासाठी सुद्धा या फळाची म्हणजे या भाजीची मदत होतीये. आणि याचा आपण ठेचा करणार आहोत. कांदा परतून, लसूण परतून, ही फळं पण परतवून घ्यायची आणि लोखंडाच्या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये याची ही अशी खरडा केल्यासारखी चटणी करायची आहे. ती कमरेला विशेषतः सांधेदुखीला सुद्धा खूप गुणकारी आहे. आणि अशी ही रानभाजी आपल्या केसांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. केस काळेच राहण्यासाठी, केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी असे याचे अनेक अनेक फायदे सांगितले गेलेले आहेत. आणि आपल्या श म्हणजे भक्तीच्या परसबागेत ही वनस्पती आता ही आम्ही खूप शोध घेतला, कशी उगली, काय झालं, काही कळलं नाही, परंतु उगली एवढं मात्र नक्की. तिसऱ्यांदा मी ही फळं तोडती आता. अशी फळं आधी पण येऊन गेली आहेत, पण आज आपल्याला व्हिडिओ करायला वेळ मिळाला म्हणून आपण हा व्हिडिओ केलाय. याची जी काही पानं आहेत ती जाळीदार शिराविन्यासासारखी आहेत, त्याच्या खोडावर काटे आहेत, फुलं पांढरी आहेत आणि मिरचीसारखी त्याची ती फुल फुलं आहेत, नाजूक आहेत. पांढऱ्या रंगाच्या पाकळ्यांचा त्याचा तो दलपुंज आहे. मध्ये श्रीकेसर आहे पिवळ्या रंगाचं आणि पांढऱ्या रंगाचं पुन्हा पुंकेसर पिवळ्या रंगाचं आणि श्रीकेसर पांढऱ्या रंगाचं आहे. आणि अशी छोटी छोटी निदलपुंज हिरव्या रंगाची. तर अशी याची फुलाची सुद्धा रचना अत्यंत नाजूक आहे. आणि त्यानंतर आलेलं हे फळ देठासह आपण त्याची चटणी करणार आहोत. तर आवर्जून जर कोणाच्या बागेत जर हे फूल आढळलं, झाड आढळलं तर ते काढून टाकू नका आणि त्याच्या भाजीचा सर्वांनी आस्वाद घ्या. अशीच रानभाज्यांची ओळख एकमेकांना करून देत राहूयात आणि आपलं आरोग्य आणि पर्यावरण यांचा समतोल टिकवून ठेवूयात. धन्यवाद.